कायद्यावरच पोलीस आता आम्ही जातो. आमचा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर, पोलीस यंत्रणेवर. आम्हाला सगळ्यांना न्याय भेटणार. बस. आमची त्याला अटकच व्हायला
अटक झालीच पाहिजे त्याला. आत्ता झाली पाहिजे.
अटक
अटक आत्ता झाली पाहिजे बरं का.
अटक व्हायला पाहिजे. पत्रकार परिषद तुला सांगणे.
अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
निषेध.
नमस्कार, मी सूरज भाऊसाहेब गुंजाळ. सध्या नमस्कार, मी सूरज भाऊसाहेब गुंजाळ. सध्या SDPO Malegaon camp म्हणून मी इथे काम पाहतोय. आज दुपारी आमच्याकडे कंप्लेनंट आले होते, निरंजन साळवे नावाचे. तर त्यांची तक्रार होती की SC/STs Prevention of Atrocities ॲक्टनुसार एका कंप्लेनंटने त्यांच्याविरुद्ध एक ऑफेन्स केलेला आहे की त्यांना बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किंवा जातीवाचक शिवीगाळ केली. तर त्यांना रिप्रेझेंट करण्यासाठी बरेचसे आंबेडकरवादी ग्रुप किंवा बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम करणारे खूप सारे लोक जमलेले होते. तर त्यांचं रीतसर म्हणणं ऐकून आम्ही छावणी पोलीस स्टेशनला तक्रार रजिस्टर केलेली आहे. इथून पुढील तपास आम्ही कायदेशीर पद्धतीने करू. आणि मला सांगायचं सगळ्या मालेगावातल्या शहरवासियांना किंवा छावणीत राहणाऱ्या लोकांना की सोशल मीडियावरती आता याबद्दल काही गोष्टी फिरत असतील की असं जातीवाचक शिवीगाळ होते आहे किंवा असे काहीतरी प्रकार घडत आहेत, तर त्यासाठी पोलीस एकदम इमिडिएट रिस्पॉन्स करत आहे. त्यासाठी तशा रीतसर आम्ही तक्रारी दाखल करून पुढे कायदेशीर कारवाई पण करतो आहे. तर तुम्ही कुठल्याही प्रकारे कायदा हातात घेऊ नका आणि उगाच शांततेला गालबोट लागेल अशी कुठली प्रतिक्रिया तुमच्याकडून होणार नाही अशी आम्ही अपेक्षा करतो. आज जे कोणी कंप्लेंट रजिस्टर करायला आले होते, जवळजवळ 50-100 लोकांचा ग्रुप होता. तर मला आवडलं त्यांनी की एक शांतताप्रिय मार्ग निवडून पोलिसांना अप्रोच करून पोलिसांना प्रॉब्लेम सांगून केस रजिस्टर करण्यामध्ये त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. तर अशाच पद्धतीने आपण सगळे मिळून मिसळून राहणं आवश्यक आहे आणि शांततेला कुठल्याही प्रकारे गालबोट लागणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. तर या पद्धतीने आम्ही आता कायदेशीर तपास करत आहोत.
सर, या तक्रारीच्या अनुषंगाने कोणाला अटक?
वगैरे केली की काही?
सध्या अटक केलेली नाही आहे, परंतु आम्ही सर्व कायदेशीर प्रोव्हिजन पाहून अटक करण्याचे निर्णय घेऊ.
गेल्या 30 तारखेला निरंजन साळवे हे आपल्या समाजातील एक प्रतिष्ठित नागरिक राजू साळवे यांचे चिरंजीव आहेत. ते IT या फाईलचे कामं करतात. कजवाडकर यांच्या ऑफिसला सायंकाळच्या सुमारात त्यांच्या दररोजच्या कामासाठी ते व्यस्त होते. त्या ठिकाणी समाजकंटक कमलाकर पवार म्हणून त्यांनी संपूर्ण बुद्धी गहाण ठेवली व त्यांनी अपशब्द बाबासाहेबांबद्दल त्यांनी मांडलेले होते. आम्ही देखील समाजाच्या लोकांनी संपूर्ण गोष्टीची चाचपणी केली व त्या व्यक्तीला 1 ते 2 वेळेस फोन करून तू जो काही प्रकार केलेला आहे, तू जर माफी मागितली नाही तर आम्ही तुमच्या विरोधात गुन्हा दाखल करू. तो व्यक्ती त्याच्या इगोवर कायम होता. त्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे 31 तारखेला येऊन देखील त्यांनी आमच्यासमोर त्यांनी बाबासाहेबांबद्दल अपशब्द मांडले. म्हणून आज छावणी पोलीस स्टेशन येथे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संपूर्ण समाज बांधव सकाळपासून या छावणी पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये होते. आम्ही देखील संपूर्ण लोक, संपूर्ण पार्टीचे लोक, संपूर्ण तटागटातून समाज बांधव या ठिकाणी प्रकरणासाठी हजर होते. या प्रकरणाला वेगळं गालबोट लागू नये म्हणून मालेगाव शहरात जातीय व्यवस्था किंवा दंगा असे कुठल्याही प्रकार घडू नये म्हणून संपूर्ण लोकांनी शांतता ठेवली व पोलिसांना सहकार्य करून पोलिसांनी देखील चांगली कारवाई केलेली आहे. हा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. म्हणून समाजाला व एक मी समाज बांधव म्हणून सगळ्यांना एक विनंती करतो, आपल्या सांगितल्याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे म्हणून कोणीही कोणालाही किंवा निष्कारण जातीवाद किंवा माराजोड कुठल्याही प्रकारे कायदा हातात न घेता शांततेचं सहकार्य करायचं आहे. जय भीम, जय भारत.